राहाता तालुक्यातील नांदूर परिसरातील नांदूर लांडेवाडी रोडलगत वास्तव्यास असलेल्या आप्पासाहेब श्रीपत नरोडे यांच्या घरी रात्री एकच्या सुमारास चोरट्यांनी अनोखी शक्कल वापरत चोरी केली आहे. येथून चोरट्यांनी तीन तोळे सोनं आणि बहात्तर हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. जवळच लांडेवाडी शिवारात संजय काशीनाथ लांडे यांच्या घरी एक तासानंतर चोरी करून चार ग्रॅम सोनं आणि चाळीस हजार रुपये रोख रक्कमेवर चोरट्यांनी डल्ला मारला. रात्री साडे अकराच्या सुमारास परिसरात ड्रोन उडत असल्याचे स्थानिक नागरिकांनी पाहिलं होतं. चोरट्यांनी घराबाहेर झोपलेल्या नरोडे यांच्या तोंडाजवळ काहीतरी स्प्रे मारून दरवाजाची आतील कडी कटवणीच्या सहाय्यानं तोडून आतील झोपलेल्या महिलांच्या तोंडावर देखील स्प्रे मारला. कपाटातून दागिने आणि रोख रक्कम घेऊन चोरटे जात असताना आप्पासाहेब नरोडे यांना जाग आली असता त्यांनी उठून पाहिलं असता तीन ते चार चोरटे अंधारात पळून जाताना त्यांना दिसले. नरोडे यांनी पोलीस पाटलांना फोन करून रात्री तीन वाजता पोलीस ठाण्यामध्ये लँडलाईन नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क झाला नाही. शेवटी त्यांनी रात्री तीन वाजता पोलीस स्टेशन गाठलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं होतं. या भागात शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी, ड्रीपचे बंडल देखील काही महिन्यांपासून चोरी जात आहेत. पोलीस प्रशासनानं सदर भागात गस्त वाढवावी अशी मागणी येथील शेतकरी करीत असून गस्तीवर येताना सायरन बंद ठेवून यावं, जेणेकरून चोरांना त्यांचा सुगावा लागणार नाही अशी नागरिकांची मागणी आहे.
अं, काय नाव तुमचं?
आप्पासाहेब श्रीपत नरोडे.
काय प्रकार घडला?
अ, रात्री अकराच्या नंतर अ, काहीतरी स्प्रे मारल्यासारखं वाटलं आणि तिने चोरी करून गेले. तर किती जण होते, मी फक्त तिघं पाहिले, बाकीचे काय पाहिले नाही. तर घरात जे झोपलेले होते त्यांच्यावर काय स्प्रे मारला का काय ते सांगता येत नाही, कारण त्यांना मी उठवलं हलवून तर उठतच नव्हते ते. तर ते नंतर उठले, बाहेर आलो तर ते निघून गेले त्याच्यावर. तर त्यावेळेस दीड वाजला होता की त्यावेळेस गेले त्यावेळेस.
मुद्देमाल किती गेला साधारणपणे?
मुद्देमाल तीन तोळ्याच्या आसपास सोनं होतं आणि सत्तर बहात्तर हजार रुपये रोख रक्कम होती.
बरं, काय कोणाला सूचना दिली?
सूचना पोलीस पाटलाला फोन केला रात्री. अं, पोलीस स्टेशनला जाऊन आलं तर ते जो उठले, म्हणजे ते नव्हतं कोणी, ते झोपेले होते वाटतं.
हं.
मग घरी आलं तर सकाळी ते आले होते इथं.
माझं नाव किरण दत्तात्रय लांडे, मी राहणार लांडेवाडीचा आहे. तर रात्री तीनच्या दरम्यान आमच्या अ, व चुलत्यांच्या घरी शेजारी असता राहत असताना त्यांच्या इथं चोरी झालेली आहे. आणि त्याच्या आधी दीड दीड वाजता आप्पासाहेब नरोडे म्हणून यांची इथं चोरी झाली आणि त्याच्यानंतर दीड किलोमीटर आपलं अंतर आहे घराचं त्यांचं ना आपल्या, तिथे आपल्या घरी चोरी झाली. आणि मुद्देमाल जवळजवळ चाळीस पन्नास हजार रोकड आणि चार पाच ग्रॅम सोनं असेल तेवढं गेलेलं आहे.
माझं नाव अशोकराव भाऊसाहेब भदे. एक चार दिवसापूर्वी एक भदे गलांडे वस्तीवर सुद्धा एक ड्रोन फिरत होता. त्याचा आम्ही छडा लावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरला. नंतर आत्ता लेटेस्ट नरोडे आप्पासाहेब यांच्या वस्तीवर सुद्धा ड्रोन येऊन गेला. नंतर लांडेवाडी परिसरात सुद्धा तो आला. मुलांनी त्याचा पाठपुरावा केला, पण ते अयशस्वी ठरला. पोलीस प्रशासनाला आमची एक विनंती आहे का तुम्ही रात्रीची गस्त थोडी वाढावा आणि येताना पेट्रोलियमच्या गाडीचा सायरन्स न वाजवता यावं, कारण ते वाजवल्यावर जागे होतात असा एक आमचा अर्थ आहे. ही आमची विनंती.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.